कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तु गोविंदता, प्रभाते करदर्शनम. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले, विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सकाळच्या vibes किती सुंदर असतात, खरंच काय सांगावं. आणि त्यामध्ये सकाळी सकाळी अंगण अगदी स्वच्छ केलेलं, सूर्योदयाच्या आधी देवपूजा वगैरे झालेली आणि हे जे टब दिसत आहे त्यामध्ये लावलेलं आहे कमळ, जे मी आधी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये शेअर केलेलं होतं. छान असं त्या टबमध्ये कमळाला पान आलेलं आहे. आता बघूया ते कसं ग्रो अप होतं ते. ज्यांना कुणी हा व्हिडिओ पाहिलेला नसेल मागचा, त्यांनी नक्की बघा, म्हणजे तुम्हाला हे कमळ कसं ग्रो अप केलं ते कळेल. तरी एक शॉर्टमध्ये मी सांगते, कमळगट्ट्याच्या बियांपासून मी रोप बनवलेलं आहे आणि ते रोप आधी एका काचेच्या बाउलमध्ये ठेवलं आणि त्याला चांगले 5 दिवसानंतर छान असे कोंब आल्याच्यानंतर एक एक काडी सरळ झाली, तेव्हा मी ते चिखलामध्ये लावलेलं आहे. आणि चिखलाचा जो छोटा त्याला काय म्हणतात पॉट आहे, तो पाण्याच्या टबमध्ये ठेवलेला आहे आणि पूर्ण पाणी त्या टबामध्ये भरून ठेवलं आणि नंतर त्याच्यामध्ये थोडेसे मासे सोडलेले आहेत, म्हणजे जेणेकरून आळ्या वगैरे होणार नाहीत, ते मासे आळ्या होऊ देणार नाहीत यासाठी. बघूया ते कसं ग्रो अप होतं आहे ते. आणि तसं तर म्हणजे माझं तर म्हणजे प्लॅन खूप छान असा वर्कआउट होतो आहे असं मला वाटतं आहे. त्याला जर आणखीन डेव्हलपमेंट त्याची झाली तर नक्कीच तुमच्यासोबत पुढे शेअर करेल. सकाळी सकाळी छान असं अंगण स्वच्छ केल्याच्यानंतर आता सध्या चातुर्मास चालू आहे. दारामध्ये छोटीशी रांगोळी, धूप दीप, तुळशीला पाणी घालणे, देवपूजा वगैरे, अगदी छान अशा vibes येतात. जे कोणी हे करत असतील त्यांना नक्कीच या गोष्टीचा आनंद मिळत असेल असं मला वाटतं. आणि म्हणजे जे देवावरती, अध्यात्मावरती विश्वास ठेवतात ते लोक नक्कीच या गोष्टींना फॉलो करत असतील. सकाळी सकाळी तुळशीला पाणी घालणे, देवपूजा करणे, महादेवाच्या पिंडीवरती पाणी वाहणे, या गोष्टी ज्या आहेत आपल्या सनातन धर्माला छान असं म्हणजे आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. लोकं जे म्हणजे जे कोणी मेडिटेशन करतात तो याचाच एक पार्ट असतो. मी सकाळी सकाळी या गोष्टीमध्ये मग्न असते, त्यामुळे मला सहसा मेडिटेशनची नाही गरज वाटत. आणि दारामध्ये छान असा आज धूप ठेवलेला आहे, धूप दीप लावलेला आहे, रांगोळी काढलेली आहे.
मस्त vibes येतात सकाळच्या. सकाळी तुळशीला पाणी घालताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणत असते. त्यानंतर म्हणजे रांगोळी वगैरे काढली. आज दारामध्ये धूप ठेवला. अगदी सुंदर असा घरभर वास दरवळत होता. खूप छान वाटतं. आणि आज आहे म्हणजे आम्ही काय केलं होतं, म्हटलं मुलांना गुरुपौर्णिमेच्या दिवशी एक सरप्राईज द्यायचं होतं, कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे आम्ही स्वामी सेवेकरी आहोत, स्वामीवरती फार श्रद्धा आहे. मग आम्हाला एक फ्रेम दिसली, म्हटलं आपण घरी बसवून घेऊया. पण त्या दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ते पॉसिबल झालं नाही, म्हणून मग ती फिटिंग आज चालू होती. आणि छान असे म्हणजे फिटिंग करण्यासाठी बराच वेळ लागला, कारण एवढी सोपी नव्हती ती फिटिंग. त्याच्यामध्ये भिंतीत खिळे वगैरे ठोकून मजबूत अशी फिटिंग करायची होती. आणि तुम्ही बघू शकताय देवघर जे दिसते मला तिथं वरती लावून घ्यायची होती, परंतु ते म्हणे की चांगलं वाटणार नाही, तिथं लवकर दिसणार नाही. आणि इथला जो बैठकीतला भाग आहे तोही म्हणजे पूर्वेकडचाच भाग येतो, त्यामुळे इथेही छान वाटली. म्हटलं खूप सुंदर पॉईंट वाटतोय हा, आणि चटकन असा लगेच लक्षात यावा फोटो अशा हिशोबानेच बसवलेली आहे. ही फ्रेम जी आहे ती खूप म्हणजे खूप दिवसाचं स्वप्न होतं आणि खरंच आज स्वामी घरी आले अशा वाटल्यासारखं वाटलं, म्हणजे घरी आलेत आपल्या असं वाटलं. आणि तुम्ही बघू शकताय खूप मोठी फ्रेम आहे, खूप छान दिसत आहे. अगदी म्हणजे एवढी सुंदर कलाकृती खरंच खूप आम्हाला दोघांनाही फार आवडली. त्याच्या फिटिंग भरपूर वेळ चालली. त्यानंतर जो म्हणजे फिटिंग झाल्याच्यानंतर आनंद मिळाला तो काही असा म्हणजे वर्णन करण्यासारखा नाही. इतका सुंदर अशी फ्रेम वाटत होती आणि खूप छान दिसत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. खूप सुंदर असं वाटलं, कारण गुरुपौर्णिमेच्याच दिवशी बसवायची होती, परंतु नाही झालं तेवढं शक्य. आणि विशेष म्हणजे त्याच्या आतमध्ये LED light टाकलेली आहे, त्यामुळे जास्त उशीर लागला. कारण नुसतं जर म्हणजे अशी फ्रेम बनवायला खूप ते त्याच दिवशी देत होते, परंतु आम्हाला ती आतमधून थोडीशी लाईट टाकून घ्यायची होती आणि ते काम खूप अवघड होतं, म्हणून वेळ लागला. किती सुंदर दिसत आहे, खरंच मन असं एकदम प्रसन्न झालं, खूप छान वाटलं. आणि जे घरामध्ये वातावरण होतं अशा नवीन काही गोष्टीमुळे ते खरंच खूप सुंदर असं वातावरण तयार झालं होतं. खूप छान फ्रेम बसली गेली. तुम्हाला ही फ्रेम आवडली का मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका, कारण खूप सुंदर अशी फ्रेम मिळालेली आहे.